रामनवमी मिरवणुकीत अडथळा आणल्यास शहर बंद. यंदाची श्री रामनवमी मिरवणूक अहिल्यानगर शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने उत्साहात काढण्यात येणार आहे. पारंपरिक व जुन्या मार्गाने आशा टॉकीज मार्गेच ही मिरवणूक काढण्यात येणार आहे. प्रशासनाने यात अडथळा आणल्यास, कार्यकर्त्यांना त्रास दिल्यास अहिल्यानगर शहरात बंद पुकारण्यात येईल, असा इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिलाय. श्री रामनवमी उत्सव मोठ्या मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत सकल हिंदू समाजाची बैठक शुक्रवारी पार पडली. यात विविध हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप म्हणाले की मागील वर्षांपूर्वी प्रशासनाने हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर दबाव टाकून त्यांना टार्गेट करून मिरवणुकीचा मार्ग बदलला होता. यावर्षी 6 एप्रिलला शिवजयंतीप्रमाणेच भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. मोठ्या उत्सवात श्रीरामनवमी साजरी करण्यात येणार आहे. आशा टॉकीज मार्गेच ही मिरवणूक काढण्यात येणार आहे. प्रशासनाने या उत्सवात अडथळा आणू नये. मिरवणूक मार्गावर कार्यकर्त्यांना त्रास दिल्यास, दबाव टाकल्यास शहरात बंद पुकारण्यात येईल, तसेच मिरवणूक जागेवरच थांबवण्यात येईल, असा इशारा जगताप यांनी दिलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.